नमस्कार मिरची उत्पादक शेतकरी बांधवांनो, आपल्या मिरची पिकामध्ये फुलगळ जास्त प्रमाणात होतीये का? तर या समस्येवरती काय उपाययोजना आपल्याला करता येतील याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनी आपल्या पिकामध्ये फुलगळ का होते हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण यामध्ये विविध कारणांमुळे आपल्या पिकामध्ये फुलगळ होत असते. जसं की अन्नद्रव्यांची कमतरता असेल, पाण्याचं अनियमित नियोजन असेल, वातावरणातील बदल असेल, जैविक अजैविक ताणतणाव असेल, त्याचबरोबर रसशोषक किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव अशा विविध कारणांमुळे आपल्या पिकामध्ये फुलगळ होत असते. तर यामध्ये आपण पहिल्यांदा आपल्या पिकाचं निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. जसं की आपल्या पिकामध्ये जर का रसशोषक किडी प्रामुख्याने पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, या किडींचा मिरची पिकावरती प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो आणि या किडींच्या प्रादुर्भावामुळे आपल्या पिकामध्ये फुलगळ होऊ शकते. आपल्या पिकातील रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी पेस्टोरेस दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये, त्याचबरोबर बॅलन्स्टिक शून्य पॉईंट चार मिली प्रति लिटर पाण्यासाठी एकत्र मिसळून आपण फवारणी घेतल्यास रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी फायदा होतो. जर आपल्या पिकामध्ये थ्रिप्स या किडीचा प्रादुर्भाव असेल तर kaybee बायोचे थ्रिप्स रेस दोन मिली प्रति लिटर आणि त्याचबरोबर बॅलन्स्टिक हे स्टिकर शून्य पॉईंट चार मिली प्रति लिटर हे दोन्ही एकत्र करून फवारणी घेतल्यास आपल्याला थ्रिप्स वरती चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळतो. त्यानंतर रोग म्हणजेच भुरी असेल, करपा असेल, पानावरती ठिपके असतील, फळांची होणारी कूज असेल, फुलांची कूज असेल, असे जर का विविध बुरशीजन्य रोग असतील तर या रोगांच्या नियंत्रणासाठी kaybee बायोचे फंगोरेज हे दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये बॅलन्स्टिक सोबत शून्य पॉईंट चार मिली हे बॅलन्स्टिकचे प्रमाण आहे, हे एकत्र मिसळून आपण फवारणी केल्यास जेवढे बुरशीजन्य रोग आहेत ते नियंत्रणात येऊ शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी रसशोषक किडी आणि बुरशीच्या नियंत्रणासाठी या औषधांचा जरूर वापर करावा. जर आपण पिकाचं नियोजन मल्चिंग पेपरवरती केलेलं असेल तर पिकाला नियमित पाणी द्यावं आणि पूर्ण पाट पाण्यावरती जर का आपलं पीक असेल तर जमिनीचा प्रकार कोणता आहे त्यानुसार नियमित पाण्याचं नियोजन करणं शेतकरी बांधवांना अत्यंत गरजेचं आहे. जमीन वापसा कंडिशन मध्ये राहील अशा पद्धतीने पाणी द्यावं. यानंतर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या पिकामध्ये ज्यावेळेस फुलधारणा होत असते त्यावेळी आपल्याला पिकासाठी पोषक अन्नद्रव्य देणं अत्यंत गरजेचे आहे, ज्यामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन देणं गरजेचं आहे. यासाठी आपण चिलेटेड कॅल्शियम एक ग्रॅम आणि वीस टक्के बोरॉन एक ग्रॅम हे दोन्ही एकत्र करून आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मिरची पिकामध्ये फुलगळ रोखून अधिक फुलधारणा होण्यासाठी kaybee बायोच्या नोवाझाईमची आपण फवारणी करावी. याचे प्रमाण आहे दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी. NOVAZYME मध्ये समुद्री शेवाळी अर्क, अमिनो ऍसिड, खनिजे, प्रथिने, जीवनसत्वे, त्याचबरोबर सायटोकायनिन, ऑक्झिन्स आणि शेवग्याच्या अल्कोलाइड्स पासून काढलेले झियाटिन अशा पोषक घटकांपासून हे NOVAZYME बनवलेले आहे.
त्यामुळे पिकातील पोषक घटकांची कमतरता भरून काढते आणि अधिक फुलधारणा होऊन फुलांची होणारी जी गळ आहे ती रोखण्यासाठी आपल्याला अत्यंत फायद्याचे ठरते. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच मी तुम्हाला पूर्ण पाण्याचं नियोजन कसं करावं, जर का रसशोषक किडी रोग पिकामध्ये जर आलेले असतील तर त्यासाठी कोणत्या औषधांची फवारणी करावी, अधिक फुलधारणा होण्यासाठी आपण कोणत्या अन्नद्रव्यांचा वापर करावा, NOVAZYMEची फवारणी किती प्रमाणात करावी याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. तर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटल्यास लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.